नमस्कार मित्रांनो, संक्रांतीच्या माझ्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नैना आणि संगीता घरी येतात. तर कला नैनाला विचारते की ताई, झाली का अंगठी सिलेक्ट? तेव्हा मात्र नैना ही नाक मोरडून म्हणते की तुझी अंगठी बोटामध्ये घातली होती ती नाही घेतली, मी दुसरी अंगठी सिलेक्ट केली आणि लगेच तोऱ्याने आतमध्ये निघून जाते. तर कला ही आईजवळ येते आणि संगीतासुद्धा काही उत्तर न देता आतमध्ये निघून जाते. कलाला तर खूप वाईट वाटते. दिनकर हे सर्व बघत असतो आणि त्यालासुद्धा खूप वाईट वाटत असते. तेव्हा कला म्हणते की बाबा, तुम्ही दमला असताना मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते आणि चहा टाकते. त्यानंतर संगीता किचनमध्ये आलेली असते आणि तिला मात्र अद्वैतने ही अंगठी कलाच्या रूम बोटामध्ये घातली हे क्षण तिला आठवतात आणि सरोज जे काही म्हटलेली असते की जेव्हा हे सर्व बघण्यासाठी तुझे आईबाबा जर येथे असते तर त्यांनासुद्धा हे बघून खूप वाईट वाटले असते. हे सर्व तिला आठवते आणि टेन्शन येत असते. तिथे कला येते आणि कलासुद्धा संगीताला तेच सांगायला लागते. परंतु कला संगीता म्हणते की कला, तू काहीच बोलू नकोस, कारण फक्त आता देवी आईकडे इतकंच मागणं आहे की माझ्या नैनीचं आणि अद्वैत रावांचं लग्न नक्की होऊन दे, काही विघ्न त्यात आणू नको. कला म्हणते की आई, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, ते दुकानामध्ये जे काही घडले तो फक्त एक अपघात होता आणि मला सुद्धा वाटते की नैनाताई आणि अद्वैतचं लग्न व्हायला हवे. संगीता विचारू लागते की अगं सांग ना कुणाचा अपघात झाला. तेव्हा कला लगेच संगीताच्या गालाचा किस घेते आणि आई तुला समजले का तुम्हाला इतकी का आवडते म्हणून. संगीता घाबरतच विचारते की अगं कला सांग ना कुणाचा अपघात झाला. तेव्हा कला सांगू लागते की आई फक्त मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न करत होते ग, दुकानात जे काही घडले तो एक केवळ अपघात होता आणि ते मी मुद्दाम नाही केले, त्यामुळे तू प्लीज इतका विचार करू नकोस आणि आईला खुश करून तू टेन्शन घेऊ नको, तू तिकडे बस, मी तुझ्यासाठी छान असा चहा बनवून घेऊन येते. तेव्हा संगीता बाहेर जाते. तर इकडे अद्वैत आपल्या रूममध्ये त्यालासुद्धा ते टेन्शन येत असते. तो तोच विचार करत असतो की ही नेमकं मुलगी माझ्या मागे का येत असेल. कलाच्या बोटात त्यांची जी काही अंगठी घातली आणि तेव्हासुद्धा मंदिरामध्ये जे कुंकवाचे ताट असते त्यातील कुंकू उडून त्या धक्क्याने ते कुंकू कलाच्या भांगामध्ये पडलेले असते. हे सर्व क्षण त्याला आठवतात आणि कला रागाने त्याच्याबरोबर जे काही बोललेले असते की अशा मॅनर्स नसलेल्या माणसाशी एक शब्दसुद्धा बोलण्याची माझी इच्छा नाही. तेवढ्यात सरोजी अद्वैतसाठी कॉफी घेऊन येते आणि अद्वैतला पूर्ण घाम आलेला असतो. आपल्या पदराने ती अद्वैतचा घाम पुसते. कॉफी घेण्यासाठी आग्रह करते, तुला बरं वाटेल म्हणून ती अद्वैतला समजावते आणि तू ह्या सर्व गोष्टीचं इतकं टेन्शन घेऊ नको, कारण त्याने तुला त्रास होईल, त्या मुलीचं तर काही बिघडणार नाही, ती मुद्दाम हे सर्व करत असेल, त्यामुळे तिला इतकी किंमत देण्याची काही गरज नाही, कारण ती मुलगी आपल्या आयुष्यामध्ये परत कधीही येणार नाही. तेव्हा मात्र अद्वैत म्हणत असतो की ती मुलगी माझ्या समोर आली ना, माझा राग मला काही आवरत नाही.
तेव्हा सरोज म्हणते की मी सर्व काही समजू शकते, परंतु आज केवळ तेथे आबा होते म्हणून मी शांत राहिले, नाहीतर तिची लायकी मी तिला तेव्हाच दाखवली असती. जेव्हापासून ती मुलगी मला दिसली तेव्हापासूनच मला जाणवते की तिच्या डोक्यामध्ये नेमकं दुसरंच काहीतरी आहे, म्हणून ती मुलगी तुझ्यासमोर सतत येत असते आणि तुला त्रास देत असते. अद्वैत म्हणत असतो की ज्या दिवशी तिने आपल्याला मूर्ती बनवून दिली त्या दिवशी तिचा विषय संपला होता, परंतु काही ना काही कारणामुळे ती माझ्यासमोर येत होती आणि जेव्हा मी नैनाला भे भेटण्यासाठी पहिल्यांदा डेटवर जात होतो तेव्हासुद्धा ती माझ्यामध्ये आली. तिच्या विसर्जनाच्या सोहळ्यात सुद्धा तिने येऊन तेथे क्रॉस केला आणि आज तर ती आपल्या दुकानामध्ये सुद्धा आली. तेव्हा सरोज म्हणते की माझ्या सर्व काही लक्षात येते, मी त्या मुलीचा कोणताही प्लॅन सक्सेस होऊन देणार नाही आणि जरा तू शांत हो, कारण तीन दिवसावर अद्वैत तुझं लग्न आले. तुझ्या आयुष्यातील हा खूप महत्त्वाचा क्षण आहे, परत परत ही वेळ येत नसते, त्यामुळे शांत झाल्यानंतर तू खाली ये, कारण आपल्याला आता खूप काही तयारी करायची, कामं करायचीत, त्यामुळे नैनाला आठवण्याचा प्रयत्न कर, असे बोलून सरोज तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे संगीता काही बॅग घेऊन निघलेली असते. तर दिनकर म्हणतो की संगे आता हे काय नवीन तुझं? तेव्हा संगीता म्हणते की आओ तीन दिवसावर लग्न आले आणि आपलं हे घर त्या चांदेकरांना माहिती नाही, आपलं घर म्हणून आपण सुकन्या ताईचं घर दाखवले, त्यामुळे आपल्याला तिकडे जायला नको का? तेव्हा दिनकर म्हणतो की म्हणजे तू आता तिकडे राहण्यासाठी जाणार का? संगीता म्हणते की आओ मी एकटी नाही जाणार, आपण सर्वजण तिकडे जाणार. तेवढ्यात कलासुद्धा येते आणि ती हे सर्व ऐकते. तर दिनकर म्हणतो की संगे एक गोष्ट ऐक, आत्तापर्यंत तू जे जे काही सांगितले ते सर्व आम्ही ऐकले, त्यामुळे मी जे काही सांगतो ते जरा व्यवस्थित शांतपणे ऐक. आपल्या घरातील सुद्धा आपल्या मुलीचं हे पहिलं लग्न, मग ते लग्न आपल्या घरात व्हायला नको का? आई म्हणून जशी तू काही स्वप्न बघितले तसे बाप म्हणून माझं सुद्धा काही स्वप्न कर्तव्य नाही का? आणि दुसऱ्याच्या घरातून मुलीची पाठवणी करणे हे मात्र मला नाही आवडत. तेव्हा संगीता मात्र चिडते आणि का कोडा घातला, मला माहिती होते की अजूनपर्यंत तुम्ही का बोलले नसेल याची वाटच बघत होते मी. तेव्हा कला म्हणते की अहो तुम्ही दोघेजणं का भांडता? तेव्हा संगीता म्हणते की तू अगोदर तुझ्या वडिलांना समजव, कारण आयुष्यात एक कामसुद्धा माझ्या मनाने त्यांनी कधीच करून दिलेले नाही. तेव्हा कला ही संगीताला समजावते की आई आतापर्यंत आम्ही तुझे खरंच ऐकले आणि तुलासुद्धा आपल्या मुलीचं लग्न आपल्या घरामध्ये काही व्हावे असे वाटत नाही की बाबांनीसुद्धा आनंदाने आपल्या घरामध्येच आपल्या मुलीच्या लग्नाचे कन्यादान करावे अशी त्यांचीसुद्धा इच्छा असेल. तेव्हा संगीता म्हणते की अगं कला काय बोलतेस, यांचं तर डोकसं फिरलंय, परंतु तुझंसुद्धा फिरले का?
चांदेकरांना जेव्हा समजेल की हे आपलं घर आहे तेव्हा आनंद तर बाजूलाच राहील, परंतु जे लग्न जमलेलं आहे ना नैनाचं ते लग्नसुद्धा मोडेल. तेव्हा कला म्हणते की आई मला दोन मिनटं विचार करून दे, तू असे काय बोलतेस? तेव्हा संगीता म्हणते की विचार करायला माझ्याकडे वेळ नाही, मला आता निघायचे. दिनकर म्हणतो की अगं तिचं तर ऐकून घे, ती काय सांगते ते. वेळीच कलाच्या डोक्यामध्ये येते की मेहंदी आणि घाणा भरण्याचा कार्यक्रम हे आपापल्यातच असतात, म्हणून ती लगेच संगीताला म्हणते की हे दोन कार्यक्रम आपण आपल्या घरी करूयात, तेथे चांदेकरसुद्धा नसतील. मुहूर्तमेढ आपण आपल्या घरीच राहूयात आणि जे बाकीचे विधी राहतील ते आपण मावशीच्या घरी करूयात, चालेल ना आई तुला? तेव्हा दिनकर म्हणतो की मला नक्की चालेल. कला संगीताला म्हणते की तू काळजी करू नकोस, असे केल्याने बाबा आणि आई तुमच्या दोघांच्या सुद्धा मनातील इच्छा पूर्ण होईल. शेवटी आपण कितीही गोष्टी घडत जरी असलो तरी नैनाताईचं लग्न हे आपल्यासाठी खरंच आहे ना? आई ती खरोखर लग्न करून या घरातून निघून जाणार, मग निदान काहीतरी विधी आपल्या घरात होऊन दे ना ग आई. तेव्हा कला संगीताला शब्द देते की काही गडबड गोंधळ होणार नाही. तेव्हा संगीता कशीबशी तयार होते आणि स्माईल खुश होऊन देते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी कला ही छान तयार होते आणि मस्त डेकोरेशन करून तिने सर्व पूजाविधी व्यवस्थित मांडलेले असतात. आणि तेवढ्यात काजल ही आंब्याची डहाळी घेऊन येते आणि तोंड वाकडं करून बसते, तर कला तिच्याकडे बघतच राहते. तेव्हा ती काजलजवळ येते. तेव्हा नैनाताई या घरातून जाईल ना तेव्हा तू काय मिस करणार हे मला माहिती आहे, त्यामुळे तू या सर्व गोष्टीमध्ये इंटरेस्ट घे. ते काजल म्हणत असते की मला तर अशा कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही. कला म्हणते की तीन दिवसांनी ताईचं लग्न झाल्यानंतर आपली सर्व काही मज्जा थांबणार. काजलचा सुद्धा चेहरा उतरतो आणि आपलं जाऊन दे ताई, तुझं काय असे ती कलाला विचारते. तेव्हा कला म्हणते की अगं मला अजून दारावर तोरण लावायची, चल आता आपण सर्व काही तयारी करून घेऊयात, म्हणून त्या दोघी दारावर तोरणसुद्धा लावतात. तेव्हा काजल म्हणते की आता खरी लग्नघर वाटते आणि चल आता आपण नैनाताई तयार झाली का बघूयात. तेवढ्यात संगीता आणि सर्वजणी नैनाला खूप छान तयार करून बाहेर घेऊन येतात. काजल म्हणते की हे बघ कलाताई, आता खऱ्यांची परी कशी दिसते ते. तेव्हा संगीता दिनकरला म्हणते की चला आता आपण मुहूर्तमेढ रवूयात. तेव्हा काजल विचारते की कसली मुहूर्तमेढ? तेव्हा दिनकर सांगतो की काजल, ज्या घरामध्ये लग्न असतात त्या दारावर मध्ये अशी झाडाची एक फांदी रोवली जाते, त्याला मुहूर्तमेढ म्हणतात आणि त्या घरातील शुभ कार्याची सुरुवात झाली याला तो संकेत म्हणतात. घरातील शुभ कार्य संपेपर्यंत ती मुहूर्तमेढ तेथेच असती. तेव्हा संगीता म्हणते की काजू तू काही टेन्शन घेऊ नकोस, तुझ्या लग्नाला सुद्धा अशीच तयारी होणार. आणि नैनाला पाटावर बसवले जाते आणि समोर एका कुंडीमध्ये आंब्याच्या डहाळीची फांटी त्यात रोवली जाते आणि संगीता हळदी कुंकू घेऊन त्याला हे वाहते आणि सर्वजण नमस्कार करतात. तर नैनीचं मात्र लक्ष नसते. तर संगीता म्हणते की अगं नैना बाळा, हळदी कुंकू व्हा जरा. नैनाचं मात्र लक्षच नसते. संगीता म्हणते की नैना अगं तुझं लक्ष कुठे आहे आणि काळजी करू नको, हा वाडा तुझाच आहे.
तू कधीही हक्काने या घरामध्ये येऊ शकते, राहू शकते. माझंसुद्धा लग्न होताना माझी परिस्थिती हीच झाली होती आणि कधीही आमची आठवण आली तर आपण एकाच गावामध्ये आहोत, आम्ही तुला भेटण्यासाठी नक्की येऊ. आणि ती तिला हळदी कुंकू वाहण्यासाठी सांगते. आणि तेवढ्यात सर्वजण नमस्कार करतच असतात. तर कुंडीतील जी फांदी लावलेली असते तर ती लगेच अशी खाली पडते. तर लगेच संगीता आणि इतर सर्वांना तर धक्काच बसतो आणि संगीता घाबरूनच म्हणते की अहो हे सर्व काय आहे, देवी आई हा कसला संकेत दाखवते. कला म्हणते की अगं आई तू टेन्शन घेऊ नको, वाऱ्याने ती फांदी खाली पडली असेल. आणि कला आपल्या हाताने ती फांदी पुन्हा त्या कुंडीमध्ये रोवते आणि आईला म्हणते की चल आता आतमध्ये घाणा भरायची सुद्धा वेळ झाली, तू इतकं एवढ्या तेवढ्याने टेन्शन घेऊ नकोस, तोपर्यंत बायका कुठपर्यंत आल्या हे मी बघून येते. तेव्हा सर्वजण आतमध्ये जातात. तर इकडे चांदेकरांच्या घरीसुद्धा खूप छान असं म्हणजे डेकोरेशन झालेले असते आणि सर्वांची धावपळ सुरू असते. तर रजनी म्हणते की आतमध्ये तर सर्व तयारी झाली आणि मी रांगोळी जरा व्यवस्थित आहे की ती जरा बघून येते. तेवढ्यात अद्वैत फोनवर बोलत येत असतो. तर रजनी त्याच्या हातातील फोन घेते आणि अद्वैत येथे सर्व काही सुरू आहे, आमची सर्वांची धावपळ आणि तू अजून फोनवरच बोलत बसणार का, आणि हे सर्व कार्यक्रम पार पाडल्याशिवाय तुला हा फोन नाही मिळणार. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं काकी तू एक महत्त्वाचा कॉल आहे तेवढा मला करून दे, मी सर्व काही व्यवस्थित बघतो, तू माझा फोन मला परत दे, मी तुला नवीन एक साडी देतो. तेव्हा रजनी मात्र काही अद्वैतचा फोन देत नाही. त्यानंतर इकडे नंतर इकडे सुद्धा मस्त असे रांगोळी काढून जातही सजवले जाते. सर्व बायका आलेल्या असतात आणि संगीता नैनाला घेऊन येते आणि सर्वांचे पाया पडण्यासाठी सांगते. सर्वजणी बायका नैना खूपच सुंदर दिसते म्हणून कौतुक करू लागतात. तर एक आजी संगीला म्हणते की बस ना गं संगे येथे, आणि तू तर चांदेकरांशी सोयरीक जमवली नैनाची. तेव्हा संगीता म्हणते की त्यांनीच नैनाला मागणी घातली, कारण आपली नैना आहेच इतकी सुंदर. कला सर्व बायकांसाठी चहा घेऊन येते आणि सर्वांना चहा देते. तेव्हा कला ते सर्व बघून त्या मावशींना विचारते की आपण सर्व विधीसाठी हे जातं आणि हे उखळ का वापरतो, हल्ली मिक्सर वगैरे सर्व काही वापरू शकतो, मग हे सर्व का? तेव्हा एक ताई म्हणते पूर्वी हे सर्व मिक्सर मिक्सर नव्हते आणि आता आपले हे संस्कार आहे ना ते खूप जुने आहेत, त्यामुळे आपण हे सर्व करतो. तेव्हा आजी म्हणते की अगं हे संस्कार आपल्याला पुढे लेकीला तिच्या नवीन घरी रुजवायला सुद्धा मदत करतात. तेव्हा ती ताई कलाला नैनीला आणण्यासाठी सांगते आणि सर्व बायका ह्या घाणा भरण्यासाठी उठतात. त्यानंतर इकडे राहुल नैनाला फोन करण्याचा विचारच करत असतो. तर इकडे बायका नैनाला त्या पूजेला बसवतात आणि हा तुझ्या लग्नाचा पहिला विधी आहे, उकळीची पूजा केल्याशिवाय त्यात आपण जे काही धान्य कुटू, हळद कुटू ती तुझ्या लग्नाच्या विधीसाठी सर्वजण आपण वापरणार. तेवढ्यात राहुल नैनाच्या मोबाईलवर मेसेज पाठवतो की ए डार्लिंग काय करतेस? तेव्हा ती ताई नैनाला सांगत असते की आम्ही तीनदा नवऱ्या मुलीसोबत ही मुसळ धरणार आणि चौथ्यांदा तू फक्त तुझ्या हाताने ही मुसळ धरायची आणि हे सर्व तुझ्या लक्षात आले का असे विचारतात. तर नैना हो बोलते आणि त्याच वेळेस राहुल पुन्हा मी डार्लिंग म्हणलो म्हणून तुला राग आला का, तू रिप्लाय दिला नाही असा मेसेज करतो. तेव्हा नैना तो मेसेज वाचत असते आणि कलाचे नैनाकडे लक्ष जाते आणि हा भाग येथे संपतो. भागामध्ये अद्वैत हा राहुलच्या हातातील मोबाईल घेतो आणि इतके टेन्शन का घेतो, अरे मला नैनाला कॉल करायचा असे म्हणतो. तेव्हा अद्वैत राहुलला मोबाईल दाखवतो आणि हे सर्व काय आहे असे विचारतो. तेव्हा मात्र नैनाने कॉल उचललेला असतो आणि तिच्या लक्षात येते तर तो मुसळ सोडून ती लगेच धावत आतमध्ये जाते आणि इकडे कला तो मुसळ धरते. तेव्हा सर्व बायकांना धक्का बसलेला असतो. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.